veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मुस्लिम युवकांनी रक्तदान करून दिला सर्वधर्म समभावाचा संदेश. मंगरुळ दस्तगीर पोलीस स्टेशन व गणेश मंडळांद्वारे रक्तदान शिबिराचं आयोजन. दरवर्षीप्रमाणे मंगरुळ दस्तगीर पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून संपूर्ण गणेश मंडळ, गुरुदेव सेवा मंडळ, ग्रामपंचायत, हैदरी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने मंगरुळ दस्तगीर येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रक्तदान शिबिराचं आयोजन मंगरुळ दस्तगीरचे ठाणेदार गौतम इंगळे यांनी केलं होतं. या शिबिरात मुस्लिम युवकांनी रक्तदान करून सर्वधर्म समभावाचा संदेश दिला. या शिबिरामध्ये मंगरुळ दस्तगिरी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या अनेक गावांमधून गणपती मंडळांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी स्वयंपूर्ण रक्तदान केलं. यावेळी रक्तदान शिबिरमध्ये 221 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यात 7 मुस्लिम युवकांनी तसेच काही मुस्लिम महिलांनी सुद्धा शिबिरामध्ये रक्तदान करून जातीय सलोख्याचं दर्शन घडविलं. पोलीस स्टेशनचे कर्मचारी, गणेश मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय, हैदरी ग्रुप व गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेतला.